अ, आता ह्या निमित्त ह्या निमित्तानं तुमच्या पक्षाचा भावी मुख्यमंत्री कोण असेल?
एक तर येत्या काळामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण लढणार आहोत. कुठलं पद कोणाला द्यायचं हे महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत, ज्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे साहेब आहेत, काँग्रेसचे सर्व नेते ज्याच्यामध्ये राहुल गांधीसुद्धा येतात, ते त्या ठिकाणी निर्णय घेतात. पण समजा फक्त उदाहरण म्हणून फक्त आपल्या पक्षाबद्दल जर बघायचं झालं तर आमच्याकडे खूप सारे असे नेते आहेत आणि सगळ्यात जास्त अनुभवी नेता आमच्या पक्षामध्ये म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षामध्ये आज कोण असेल तर ते जयंत पाटील साहेब आहेत. त्यांनी अध्यक्ष म्हणून गेले सहा ते सात वर्ष त्यांनी पद सांभाळलेलं आहे आणि ते नक्कीच सक्षम पद्धतीने त्या ठिकाणी काम करू शकतात. आणि त्यांच्याचबरोबर जर आपण बघितलं, अनिल देशमुख साहेब निष्ठेचं एक उत्तम असं उदाहरण आहे. तसंच आव्हाड साहेब आपल्याबरोबर आहेत, तसंच टोपे साहेबसुद्धा निष्ठावंत आहेत. त्यामुळे अनेक असे एक्सपिरियन्स नेते शरदचंद्र पवार या पक्षाकडे असल्यामुळे मला असं वाटतं की जर महाविकास आघाडीची संधी ही राष्ट्रवादी काँग्रेसला दिली तर याच्यातलं कुणीही एखादा व्यक्ती नाही तर नेता हे पवारसाहेब स्वतः त्या ठिकाणी निवडतील. त्याच्याचबरोबर उद्या जाऊन पवारसाहेबांनी ठरवलं तर कदाचित महाविकास आघाडीमधून एखादी महिला मुख्यमंत्रीसुद्धा जी पहिली मुख्यमंत्री या राज्याला मिळू शकते आपल्याला. त्यामुळे आज मुख्यमंत्री कोण होणार याच्यापेक्षा आपल्याला लोकांना विश्वासात घेत लोकांच्या हिताचे लोकांना केंद्रबिंदू ठेवून आपल्याला काम करावं लागेल. आणि या इलेक्शनमध्ये आम्ही जी विनंती करणार आहोत ती विनंती असणार आहे की या सर्व शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते त्या ठिकाणी माफ या अधिवेशनामध्ये झालं पाहिजे. त्याच्याचबरोबर जे प्रोजेक्ट गुजरातला गेलेले आहेत ते आमच्या युवांचे प्रोजेक्ट शहरी आणि ग्रामीण भागातले ते परत एकदा आपल्या या महाराष्ट्रामध्ये आले पाहिजे आणि जी व्यवस्था आरोग्यापासून शिक्षणापर्यंत कोलमाडलेली आहे ती योग्य पद्धतीची झाली पाहिजे असं माझ्यासारख्याला वाटतं.